त्या स्थळ पाहणी अहवालामध्ये जो निष्कर्ष काढला, जो अभिप्राय दिला आहे assistant registrar cooperative society Junnar यांनी की मालकी हक्काने जागा जमीन खरेदी करणे गरजेचे व आवश्यक आहे असे प्रथम दर्शनी दिसून येते. बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात आवक होत असल्याने शेतकऱ्यांच्या दृष्टीने सोयीचे होईल. तसेच सदरची जागा समतल आहे, तसेच नांदगाव उपबाजार आवारापासून पुणे नाशिक हायवेपासून जवळ असल्याने शेतकऱ्यांच्या दृष्टीने सोयीची आहे. मी आताची हे करतो ती मालकी हक्काने जागा जमीन खरेदी करण्यास मान्यता देण्यास हरकत नाही असे माझे मत आहे. हे आता तुम्ही आता दहा नऊ ना, नाही एकोणतीस सप्टेंबर कोणतं हे काय नाही, एकोणतीस सप्टेंबर काय दहा नऊचं काय झालं?
दहा नऊ त्या मीटिंगमध्ये त्यांनी दुसऱ्या जागा
हा, आता यानंतर हे झालं, जागा पाणी झाली, तुम्हाला सांगितलं प्रस्ताव कोणाचे आले ते सांगितले, दुसरे कोणाचे नव्हते आले. दहा नऊ किती चोवीस चोवीसच्या मीटिंगमध्ये या लोकांना वाटाघाटी करण्यासाठी बोलवलं होतं.
चोवीस
ते काय म्हटले, जागा पाहावी, जागा पाहिली आणि पुढच्या मिटिंगला वाटाघाटी करण्यासाठी बोलवा म्हणून आपण त्या जे मूळ मालक आहेत त्यांनी प्रस्ताव दिले त्यांना बोलवलं होतं. एक वर पंखा लावा जरा, एक वर लावा पंखा,
सर्व सगळ्यांना सगळ्यांना
हं सगळ्यांना बोलवलं होतं ज्यांनी ज्यांनी प्रस्ताव निविदा दिल्या मगाशी म्हटल्याप्रमाणे जागा पाहिल्या निगोशिएशनसाठी, म्हणजे तुम्ही निविदेची किंमत दिली परंतु प्रत्यक्ष किती पाहिजे काय पाहिजे त्यासाठी बोलवलं संचालकांमुळे. तर त्यावेळी जमिनीच्या रकमेबाबत त्यांना वाटाघाटी करण्यास असं बोलवण्यात आलं असता त्या ठिकाणी माऊली खंडागळे, भास्कर गाडगे बरोबर ना, यांनी सांगितलं की नांदगावला अजून दोन जागा आहेत आणि त्या जागा बघून घ्याव्यात. आणि त्यामुळं मी आम्ही संचालकांनी सगळ्या विषय वाटाघाटीचा असताना देखील वाटाघाटी न करता विषय स्थगित ठेवून मग तुषार शेठ म्हणले सगळी चर्चा झाली आमची, म्हटलं जर चांगली जागा मिळत असेल, स्वस्त मिळत असेल तर माऊली खैर म्हणतात, भास्कर शेठ म्हणतात त्या जागा बघून घ्याव्यात असं आमचं ठरलं. मग चर्चा करण्यात आली. त्यानंतर सर्व संचालकांमध्ये चर्चा विनिमय होऊन असे ठरले की उपस्थित संचालकापैकी अर्ज आल्या व्यतिरिक्त, लक्षात घ्या, अर्ज आल्या व्यतिरिक्त म्हणजे निविदा प्राप्त झाल्या व्यतिरिक्त अजून जागा सुचवल्याने सदर जागाची देखील स्थळ पाहणी दिनांक बारा नऊ चोवीस रोजी करण्यात यावी व त्या पाहणी कामी सर्व संचालकांनी उपस्थित राहावे. सदर जागांची पाहणी केल्यानंतरच सदरचा विषय चर्चेसाठी पुढील सभेत ठेवण्यात यावे असे सर्वांचे ठरले. सूचक तुषार शिवाजी थोरात, अनुमोदक पांडुरंग बाबूराव गाडगे. आणि नुसतं नाही, त्याच्यावेळी याच्यात असेल कदाचित भास्कर शेठ गाडगे म्हणाले की जर बारा नऊला पाहणी करायला कोणी आलं नाही त्याचा विचार कोणाचा होणार नाही, कोणाचं मत ऐकलं जाणार नाही.
त्यामुळे सगळ्या संचालकांनी काळजीपूर्वक जागा बघायला या, हे निविदेनंतरच्या जागा बघायला या, त्याप्रमाणे ठरलं. ही कोणती आता परत हां ही त्यावेळी काय केलं
एकोणतीस ते ठरलं मग नाही जागा
ते वाटाघाटीला बोलवलं.
नाही ते हां, आणि मग ती बाराला जागा पाहिल्या, नाही नाही ते दे ना, बाराला जागा पाहिल्याच
जागा बघून
जागा
हां. मग त्यावेळी सगळ्या संचालकांनी जागा पाहिल्या, त्यांनी दाखवली. याच्यात काय नाही ते दाखवा मला जागेचं, जागा कोणती काय कोणती, हेच का
बारा नंतर आपण जागा
एकोणतीस नऊच्या प्रोसिडिंगमध्ये.
नाही नाही त्याच्यात कोणती जागा कशी कोणती कशी ते आलं का? हा आलं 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 येस आलं. मग नंतर एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ही सगळ्यात महत्त्वाची मिटिंग आहे. यावेळी त्या जागा सन्माननीय संचालकांनी सुचवलेल्या पाहण्यात आल्या, पूर्वी जागा पाहिल्याच होत्या. आणि मग ह्या दिवशी मिटिंग वाटाघाटीसाठी बोलवण्यात आली. त्यावेळी आपले सन्माननीय संचालक भास्कर गाडे, माऊली खंडागळे इथं त्याने आले. त्यांनी सांगितलं चला. मग ते तोडकरी म्हणून कोण एजंट होते गृहस्थ, त्यांच्याबरोबर आम्ही सगळेजण गेलो हायवेला. आणि तिकडे नाणगाव हायवेला आपल्याला माहित असेल कोण आता इथं विपुल आहे का, फुलसुंदर कंपनीची जागा आहे, गट नंबर बत्तीसचा दोन, ती जागा दाखवली. त्यांनी सांगितलं चारशे फूट फ्रंट आहे आणि दहा एकर का बारा एकर जागा आहे. मग ती जागा बघितली आम्ही, आपणही जाऊन बघा, माझं मुद्दाम आपल्याला एक विनंती आहे. आणि ती जागा दाखवली हायवेला आहे म्हणे ते तोडकरी, गणपतराव फुलवडे आणि अजून कोणतरी एक तिसरा मालक माहिती नाही मला, हा गरुड गरुड अशा तिघांची जमीन आहे. मग जागा मालक उपस्थित होते, ते म्हणे मला सगळा अधिकार दिला माझ्या वतीने. ते माऊली शेठ म्हणले चला, हे तोडकरी त्यांनी आणले, त्यांच्या मागच आम्ही गेलो, माऊली शेठच्या मागं, तोडकरीच्या मागं सगळे संचालक गेलो. ती जागा दाखवली. तिथं जागा पाहिल्यावरती वीस फूट पंधरा ते वीस फूट खोल आहे, ओढा झुरी आहे. आपण पहा चारशे फूट फ्रंट नाही, शंभर फूट फ्रंट आहे आणि सात आठ एकर पण जागा नाही. खाली बघा वीस फूट खोल आहे, नदी झुरी. मी म्हटलं झुरी आहे का नाही, म्हटले ती लेवल किती झुरी नाही. आपण पहा, हा इथं आहे नाही, इथं हे काय हेच ना, तो पण हेच आहे. हा, आणि त्याचा रेट विचारला, ठीक आहे म्हटलं बघू ती कोणाची नाही, म्हटली आता लेवल केली चारशे फूट आहे, तुम्ही बघा तिथं ओढा झुरी आहे, वीस फूट खोल आहे, असं परत मुद्दाम बघा जरा. बरं म्हटलं ठीक, म्हटलं रेट काय त्याचा, म्हणले बारा लाख रुपये गुंठा. किती? बारा लाख. ठीक आहे. ती जागा बघितली, ती जागा बघून म्हटलं कुठं जायचं, मग माऊली शेठ पुढं, तोडकरी त्यांच्याबरोबर, सगळं संचालक मंडळ त्यांच्या मागं. मग म्हणले ठुशेच्या तिथं ना पुन्हा नाशिक हायवेला कोणतं ते हॉटेल आहे त्याच्या पुढं गेलो, माऊली हॉटेल, त्याच्या पुढं गेलो तिथं. बरं म्हणले इकडं काय ही जागा, म्हणले ही सगळी बारा का तेरा एकर जागा आहे म्हणले, नाही का, बरं त्याचं तेरा एकर जागा आहे. मग ते काय म्हणले चला वर. मग आम्हाला पाऊल वाटे नेलं, आमच्या आरती नाही होते, सगळं होतं, आम्ही महिला संचालक होते. मग पाऊल वाटेने नेलं कुठून, आपली जनावर नेतो ना आपण, ते पावलाट जनावरांचीच पावलवाट, ते पावलवाटी नेल्यावर पाचशे सातशे फूट गेल्यावर, पाचशे सातशे फुटापेक्षा हजार फूट गेल्यावर, पण पुढं फ्रंटला दुसरे मी विचारतो ते काय नेलं, ते म्हटलं इकडं कुठं, आणि हे बघा ही जागा मागची, म्हणजे हे नाही तर ही जागा म्हटले बारा तेरा एकर सगळी डोंगराची मागची जागा आपली, ही पाऊलवाट आहे. आणि पुढं जे आहे म्हणलं पुढचं काय आहे, तिथं तो मेन रोड आहे म्हटलं, तो नांदगावला जाणारा, कचरा डिपो जाणारा नाही म्हटले ते काय नाव आहे त्यांचं, नाही नाही प्रशांत काकरिया कांकरिया यांची जमीन आहे ती चार पाच एकर, आणि ते आपल्याला जमीन देणार आहे. त्यांनी शब्द दिला आणि मग रस्ता होईल आपल्याला, माझं मग रस्ता होईल. म्हणजे इथं काकऱ्याची जमीन पाच एकर, इथून आम्ही पाऊल वाटेने आलो इकडं, आणि मग ही बारा एकर जमीन शंभर फूट उंच, तिथं टॉवर लाईन आहे, ओढे नाले झरे आहेत, ओढे नाले झरे बुजवता येत नाही आपल्याला, पाण्याची सोय नाही. आणि ते म्हणले ना ते देणार आहे आपल्याला. मग त्याचे रेट विचारला काय, सहा लाख रुपये. किती? सहा लाख रुपये. तुम्ही ती पण जमीन बघून या, गुंठा गुंठा अडीच एकर जागा प्रशांत काकरे या नावाच्या व्यक्तीची असून त्यांनी मला सदर जमीन विक्री करण्यास सांगितले असून ते जमीन देण्यास तयार आहे, तोडकरांनी सांगितलं.
सहा लाख सहा लाख रुपये गुंठा.
सदर जमिनीचा फ्रंट व अंदाजे चारशे ते पाचशे फूट असून त्याचा गट नंबर शंभरचा चार आहे असा असल्याचे सांगितले. सदर जमिनीची रुंदी अंदाजे दोनशे पन्नास ते तीनशे फुटापेक्षा जास्त असून त्यापलीकडे बारा ते साडेबारा एकर क्षेत्राची जमीन मंडले नामक व्यक्तीच्या मालकीची असल्याचे सांगितले. मी जी बारा देणार ते सभापती व सर्व संचालकांनी सदर मंडले यांच्या मालकीच्या वारवाडी नांदगाव येथील गट नंबर शंभरचा दोन शंभरचा तीन या जमिनीत प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली असता सदर जमिनीला रोडपासून सद्यस्थिती जाण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या वाहतुकीचा रस्ता नाही, म्हणजेच जमिनीला ॲक्सेस नसून सदर जमिनीमध्ये जनावरांना जाण्या येण्यासाठी तीन ते साडेतीन फूट रुंदीचा ओढ्यातून पाऊलवाट आहे. याशिवाय सदर जमीन ही ग्राउंड लेवलपासून चाळीस ते शंभर फुटापर्यंत वाढत जाऊन उंचीवर असून सदर जागेमध्ये नैसर्गिक अनेक पाण्याचे झरे व ओढे आहेत. याशिवाय सदर जागेमधून हाय टेन्शन अति उच्च दाबाचे टॉवर अकरा केव्ही तेहतीस केव्ही लाईन केलेली आहे. त्याचप्रमाणे सदर जमिनीजवळ अगदी थोड्या अंतरावर नारायणगाव वालवाडी गावचा संपूर्ण कचरा टाकण्याचा कचरा डेपो आहे. त्यामुळे सदर ठिकाणी दुर्गंधी व माशाचा उपद्रव असल्याचे दिसून आले. हे सगळी चर्चा झाल्यानंतर मग ह्या जमिनी नाकारण्यात आल्या आणि मग इथं ह्या आण्याला बेल्याला जमिनी होत्या त्या लांब होत्या. इथं बघायचं म्हटलं त्याच्यात म्हटलं की तशा सर्व दोन्ही जागांची प्रत्येक स्थळ पाहणी श्री ज्ञानेश्वर रावजी खंडागळे भास्कर कडगे यांच्या सूचनेनुसार करण्यात आली. या दोन्ही जागा इस्टेट एजन्सी विकास चौक यांनी दाखविल्या जमिनीचे मालकही हजर नव्हते. हे प्रोसिडिंगला आहे, हे कोणी नाकारलेलं नाही, याला कोणी विरोध केलेला नाही, हे प्रोसिडिंग कायम झालेलं आहे. प्रोसिडिंगमध्ये हा त्याच्या कॉपी देतो तुम्हाला. आणि नंतर
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.